लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेची जास्त मतं भाजपला मिळाली, अजितदादांच्या राष्ट्रवादीची कमी मतं भाजपला मिळाली, देवेंद्र फडणवीसांनी असं मोठं विधान केलेलं आहे. विधानसभेत तसं होणार नाही असं देखील यावेळी फडणवीस म्हणालेले आहेत. लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेची जास्त मतं भाजपला मिळाली, तसेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीची कमी मतं भाजपला मिळाली असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांच्या या विधानामुळे राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. विधानसभेत तसं होणार नाही असं देखील यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणालेले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात सगळेच पक्ष आणि पक्षाचे पक्षप्रमुख हे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक नेते राज्यभराचा दौरा करायला सुरुवात केलेली आहे. राज्यभराचा दौरा करून विविध मतदारसंघांमध्ये जात ते आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा देखील घेत आहेत. लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेची जास्त मतं भाजपला मिळाली असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलंय. फडणवीसांनी हे विधान केल्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे आपल्यासोबत आहेत. रौनक, देवेंद्र फडणवीसांनी एक मोठं विधान केलेलं आहे. लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेची जास्त मतं भाजपला मिळाली, तसेच दुसरीकडे अजितदादांच्या राष्ट्रवादीची कमी मतं भाजपला मिळाली असं मोठं विधान केलेलं आहे. नेमकं या विधानाचा अर्थ काय घ्यायचा?
मुख्यतः किरण, आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर अशा पद्धतीचं अनालिसिस bjpच्या अनेक नेत्यांकडनं सुप्त पद्धतीने केलं जात होतं की अजित पवारांच्या आमदारांचे जे वोट ट्रान्सफर व्हायला पाहिजे, कॅडरचा जो वोट ट्रान्सफर व्हायला पाहिजे तो bjpला झालेला नाहीये. त्यामुळे अनेक अशा जागा आहेत तिथे खास करून उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही जागा आहेत, त्या जागांवर भाजप किंवा शिंदे गटाच्या उमेदवाराला याचा फटका बसला होता. आणि एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत devendra fadnavisंनी अशा स्वरूपाची भूमिका मांडलेली आहे आणि हे सांगत असताना त्यांनी हेही देखील सांगितलंय की जेव्हा हे अलायन्स आमचं झालं तेव्हा कॅडरच्या अनेक लोकांना, खास करून भाजपच्या कॅडरच्या अनेक लोकांना हे अलायन्स पटलंही नव्हतं. मात्र आता जवळपास 80% असे लोकांना आम्ही कन्व्हिन्स करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत की पुढच्या काळात हे जे वोट ट्रान्सफर होत नव्हते, पुढच्या काळात हे वोट ट्रान्सफर होतील अशी अपेक्षा देखील फडणवीसांनी व्यक्त केली आहे. मात्र हे त्यांनी मान्य केलं आहे की लोकसभामध्ये ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स bjp किंवा एकनाथ शिंदेच्या पक्षाचा व्हायला पाहिजे होता तो अजित पवारांच्या पक्षाकडनं वोट ट्रान्सफर झाले नाही, त्याच्यामुळे हा फटका बसलेला आहे. ते एक मोठं विधान devendra fadnavis यांच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या आधी येताना पाहायला मिळत आहे. आता जे त्यांना विश्वास आहे की eknath shinde अजित पवारांच्या पक्षाकडनं वोट ट्रान्सफर होतील, निश्चितपणे पाहावं लागेल की विधानसभा निवडणुकीमध्ये याचा निश्चित काही परिणाम होणार आहे की नाही, पण आतापर्यंत आपल्याला जर बघितलं तर ओव्हरऑल bjpच्या कॅडरमध्ये अजित पवारांना घेऊन अजूनही तो विश्वास जो आहे तो वाढताना पाहायला मिळत नाहीये. अनेक वेळा RSSच्या माध्यमातून असेल अशा पद्धतीची प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे की अजित पवारांना अलायन्समध्ये घेणं हे कुठे ना कुठेतरी bjpच्या इमेजला धक्का यांनी पोचतोय आणि लवकरात लवकर या संदर्भातले स्टेप्स घ्यायला पाहिजे. पण सध्या तरी असं दिसत नाहीये की ajit pawar अलायन्समधून बाहेर जातील.
अगदीच रौनक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.